सर्वप्रथम मी अजितदादांचं, त्याचप्रमाणे या ठिकाणी माझे शहराध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील आणि सगळे नगरसेवकांचा मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी एक जबाबदारी माझ्यावरती निश्चित करून दिलेली आहे. पुढल्या कालावधीमध्ये महानगरपालिकेमध्ये आमच्या सगळ्या नगरसेवकांना बरोबर घेऊन पुणे शहराच्या हिताची जी कामं आहेत आणि त्याचप्रमाणे पुणे शहराच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. महानगरपालिकेचा म्हणजे जनतेचा पैसा याचा विनियोग अतिशय चांगल्या पद्धतीने कसा होईल यासाठी आमचं कटाक्षाने लक्ष असेल आणि जास्तीत जास्त सुविधा पुणेकरांना मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. हां, मी पाचव्यांदा नगरसेवक झालेलो आहे. स्थायी समितीचा अध्यक्ष आहे होतो, सभागृह नेताही होतो. सभासदांना निधी मिळवून देण्याच्या संदर्भात हा एक वेगळ्या पद्धतीने आम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे. त्यासाठी मला आत्ता काही ह्या ठिकाणी मला सांगता येणार नाही, परंतु त्यांचे जे न्याय्य मागण्या ज्या आहेत त्यासाठी करण्याकरता आम्ही सभागृहामध्ये आम्ही त्यासाठी आम्ही प्रश्न उपस्थित करू आणि सत्ताधाऱ्यांनी जर आमचं त्या ठिकाणी जर म्हणणं ऐकलं नाही तर आम्हाला लोकशाहीने दिलेले वेगवेगळे जे अस्त्र आहेत, मार्ग आहेत, ते आम्हाला वापरायला आम्हाला त्या ठिकाणी आम्ही कमी करणार नाही.
Chhatrapati news twenty फोरशी संवाद साधल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. आपण निवडून आला त्याबद्दल देखील आपले खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. Thank you.